तुळजापूरच्या खास एकवीस संबळच्या निनादात शुक्रवार पेठेतील श्री चौडेश्वरी देवीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये भक्तगणांचा मोठा सहभाग होता.
प्रतिवर्षी शुक्रवार पेठ इथल्या श्री चौडेश्वरी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात काढली जाते. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात निघणाऱ्या या मिरवणुकीत भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी होतात. यंदाच्या वर्षीही खास तुळजापूरहून आणलेल्या एकवीस संबळच्या गजरात देवीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रारंभी माजी महापौर शोभा बनशेट्टी, प्रकाश वाले, ॲडव्होकेट अमित थळंगे, ॲडव्होकेट रमेश मनोरे, ॲडव्होकेट बसवराज सलगर, शशिकांत बिराजदार, राजप्पा अरळीमार, माजी नगरसेवक अमर पुदाले, सिद्धराम ढवणे, सौ विद्या मनोरे आदींच्या प्रमुख उपस्थितीत श्री चौडेश्वरी देवीची आरती करण्यात आली. या आरतीनंतर भक्तिमय वातावरणात मिरवणुकीस प्रारंभ झाला. माणिक चौक, मधला मारुती, सराफ बाजार, चाटी गल्ली, टिळक चौक, भांडे गल्ली, श्रद्धानंद तालीम, शेटेवाडा, विजापूर मार्गे देवी मंदिरात आल्यानंतर मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीच्या मार्गावर भक्तांकडून मनोभावे देवीची पूजा करण्यात येऊन ओटी भरण्यात आली. हा यात्रा सोहळा यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे, सिद्धरामप्पा गोकाई, अमर म्हेत्रे, मंजुनाथ चितली, संगमेश्वर सातलगाव, अमरनाथ शिरशेट्टी, अमित काबणे, आनंद बळुर्गी, सोमनाथ पटणे, मुदस्सर बागवान, अनिल रेळेकर, यश जवळकर, जयंत त्रिकप्पा, विराज बनशेट्टी, सदानंद मैंदर्गी, ओम सास्तूर, वैभव गोकाई, आदित्य गुरव आदींनी परिश्रम घेतलं. यात्रा आणि महापूजेचं पौरोहित्य शिवशरण म्हेत्रेस्वामी, धानप्पा बाबास्वामी, श्री शिवलिंगप्पा कणगी पुजारी शिवशरण बाबा यांनी केलं.